टायगर ग्रुप सोलापूरतर्फे रिमांड होममधील अनाथ मुलांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉ.तानाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून समाजसेवेचा संदेश देण्यात आला. यानिमित्त अंकुश गायकवाड व टायगर ग्रुप सोलापूर यांच्या वतीने शहरातील अनाथ बाल मुला मुलींच्या निरीक्षणगृह येथे अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी अनाथ मुलांशी संवाद साधत त्यांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमात सत्यवान खालकर, परशुराम निंबाळकर, अभिजित वाडे, विजय क्षीरसागर, विकी शिंदे, सुंदर शिंदे, अंबादास गुजर, शैलेश जाधव, शुभम जाधव आदींची उपस्थिती होती.
युवकांचे प्रेरणास्थान, लाखो दिलों की धडकन, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर पहलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप सोलापूर शहर सत्यवान बाबा कालकर, परशु निंबाळकर, अंकुशन्ना गायकवाड मित्र परिवार यांच्या वतीने सोलापूर येथील रिमांड होममधील मुलांना दालचा जेवण वाटप करण्यात आले आहे. पहलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या निरोगी आयुष्यासाठी आम्ही सोलापूर शहर टायगर ग्रुपतर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो हेच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
या उपक्रमाद्वारे टायगर ग्रुपने सामाजिक बांधिलकीची जाणीव जपत गरजू मुलांपर्यंत आनंद पोहोचवण्याचा प्रयत्न केला.